मित्रांनो, यश सगळ्यांना हवं असतं, पण संघर्ष कुणालाच नको असतो. लोक तुमचं यश पाहतात, त्यामागची मेहनत नाही. यश मिळाल्यानंतरचं सेलिब्रेशन सगळ्यांना दिसतं, पण संघर्षातले अश्रू कुणीच पाहिलेले नसतात. बरोबर ना? तुम्हाला कधी असं वाटलंय का की आयुष्यात सगळं काही सोपं असावं, यश मिळणं अगदी सहज असावं? पण खरी गोष्ट अशी आहे, जगातलं एकही मोठं यश स्ट्रगलशिवाय, संघर्षाशिवाय मिळालेलं नाही. आणि हा संघर्ष कधीही थोडकासा नसतो. तो कठीण, कधीकधी असह्य वाटेल असा असतो. संघर्षाचा रस्ता कधीच सोपा नसतो. तो खडतर असतो, थकवणारा असतो. पण हाच रस्ता आपल्याला आतून मजबूत करतो. संघर्षातूनच आपल्याला धैर्य निर्माण होतं, संयम शिकायला मिळतो आणि प्रत्येक अपयशातून काहीतरी नवीन शिकायला मिळतं. म्हणूनच जर आज तुम्हाला कुठेतरी अडकल्यासारखं वाटत असेल, यश दूर जाते असं जाणवत असेल, तर स्वतःला एकच गोष्ट सांगा, संघर्षाशिवाय यश मिळत नाही. मित्रांनो, संघर्षाशिवाय यश मिळत नाही ही गोष्ट जरी खरी असली तरी फक्त संघर्ष केल्यानेच यश मिळतं का? खरं सांगायचं तर अनेक लोक मेहनत करतात, खूप झगडतात, पण तरीही त्यांना यश मिळत नाही. कारण यशासाठी फक्त मेहनती असून चालत नाही. ती मेहनत योग्य मार्गाने केली पाहिजे. वेळेचं व्यवस्थापन, योग्य योजना, शिकण्याची तयारी आणि सतत प्रयत्न हे सगळं तेवढंच गरजेचं असतं. उदाहरणार्थ, एक विद्यार्थी दिवस रात्र अभ्यास करतो, पण जर तो चुकीच्या पद्धतीने अभ्यास करत असेल तर त्याचे मार्क्स कमी येऊ शकतात. तसंच एखाद्या व्यक्तीने व्यवसाय सुरू केला, संघर्ष केला, नव्या गोष्टी शिकल्या नाहीत तर तो यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून जर तुम्ही संघर्ष करत असाल तर फक्त मेहनतीवर नाही, तर त्या मेहनतीच्या मार्गावरही लक्ष द्यायला हवं. काय चुकतंय हे ओळखा, चुका सुधारत राहा, शिकत राहा आणि प्रयत्न सोडू नका. कारण संघर्षाशिवाय यश मिळत नाही हे खरं आहे, पण योग्य दिशा, समजूतदारपणा आणि धैर्य असेल तरच संघर्षाचं रूपांतर यशात होऊ शकतं. थोडक्यात सांगायचं झालं तर, if you keep doing what you are doing, you will keep getting what you are getting. आजचा तुमचा संघर्ष उद्याचं यश घडवू शकतो. फक्त थांबू नका आणि हार मानण्याचा विचारही करू नका, कारण जे सातत्याने झगडतात तेच एक दिवस लोकांसाठी प्रेरणा बनतात. जर खरंच तुम्हाला यश हवं असेल तर आत्ताच स्वतःला एक वचन द्या आणि कमेंटमध्येही लिहून टाका, मी थांबणार नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. धन्यवाद.